प्रभाग क्रमांक सोळामध्ये अपेक्षेप्रमाणे शिवसेनेचे चारही उमेदवार निवडून आलेत. या प्रभागात पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे नगरसेवक आणि निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना शिंदे गटात प्रवेशकर्ते झालेले राहुल दिवे यांचे वर्चस्व आहे. सात वर्षांपूर्वी त्यांनी एका हाती स्वतःसह संपूर्ण पॅनल निवडून आणले होते. दांडगा जनसंपर्क, काम करण्याची हातोटी, तरुणांची फौज आणि वडील तथा माजी महापौर अशोक दिवे यांचे मार्गदर्शन, वारसा यामुळे राहुल दिवे यांचा विजय तसा सहज मानला जात होता. परंतु पुन्हा एकदा त्यांनी प्रतिस्पर्ध्यांवर तगडी मात करत शिवसेनेचा भगवा फडकवला. राहुल दिवे यांच्यासह ज्योती जोंधळे, पूजा नवले आणि आशा तडवी हे विजयी झालेत. राहुल दिवे यांना नऊ हजार तीनशे मतं मिळाली, तर आशा तडवी यांना सात हजार सहाशे एक्केचाळीस, पूजा नवले यांना आठ हजार सातशे सहासष्ट आणि ज्योती जोंधळे यांना पाच हजार चारशे तीस मते मिळाली. सर्वाधिक मते घेऊन राहुल दिवे यांनी प्रभागावर आपले वर्चस्व असल्याचं स्पष्ट केलंय. उद्या होणाऱ्या महापौर निवडणुकीत राहुल दिवे यांची भूमिका निर्णायक ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. ऐनवेळी त्यांनी काँग्रेस सोडण्याचा घेतलेला निर्णय परिणामकारक ठरेल अशी चर्चा होती. मात्र सारे भाकीत खोडून काढत त्यांनी पॅनल निवडून आणला आणि पक्षातही आपलं अस्तित्व दाखवून दिलंय. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.